आगे भी और ऐसे खेल में मथुर को हम भी बैल देंगे और मथुर वाले से हम भी रिक्वेस्ट करेंगे कि हमको भी मथुर मिले।
बर, क्या बोलेंगे आप इस गुलाल के बारे में?
जी देखो, हमें तो बड़ी खुशी हुई और हमें मथुर बैल भी मिल गया आज। थोड़े से निवेदन पे राहुल दादा पाटिल ने हमें दे भी दिया और हमें भरोसा था इस पे।
मित्रांनो, मुंबई किंगला ज्या बैलाची चर्चा होती, अ, शेरा, एम पीचा शेरा, आज त्यांनी गुलाल घेतलेला आहे. आपण अ, आलेलो आहे आता गोठ्यावर. आपण दादांना विचार. दादा नमस्कार.
नमस्कार.
सरजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, दादा, आज एक चांगली अशी मैत्रीपूर्ण उसाटणे मैदानामध्ये गाडी झाली, त्या गाडीविषयी सांगा ना, आपली मैत्रीपूर्ण शर्यत कोणासोबत झाली?
आज जी शर्यत झाली आमची ती अ, रोप पटेल साहेब खे मुन- नवी मुंबई खेरणे यांच्याबरोबर झाली.
खेरणे.
त्यांनी नाव दिलं होतं, आम्ही नाव त्यांच्यावरती फिरवलं आणि आमची एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झाली त्यांच्याबरोबर.
अ, मला वाटतं आज अ, शहरामध्ये जो बैल पळाला, अखंड महाराष्ट्राचा लाडका, अ, जे म्हणतात ना, अ, बिनजोडचा बादशाह, त्याला असं नाव दिलेलं आहे. आणि कुठेतरी बघा, भरपूर दिवस झाले तुम्ही नियोजन करत होता, चांगलंच नियोजन होतं, पण गाडी गुलालात राहत नव्हती. पण आज मथुर सोबत गाडी गुलाला राहिली. काय बोलाल मथुर विषय?
मथुर हा मथुर आहे. मथुरने भरपूर अ, नाव कमवलेलं आहे आणि एवढा मोठा बैल मिळणं हा आमच्या भाग्यासाठी एकदम लाभदायक झालं आहे आणि आम्हाला तो बैल अ, मिळाला याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
अ, पैरा कसा घडवून आणला?
हा पेरा आम्हाला शुभम पाटीलला मी कॉल केलं. शुभम पाटीलनी दादांना सांगितलं, दादांच्या घरी दुःख होतं तरी सुद्धा दादांनी सांगितलं का सोमनाथ तुला मी बैल देईन पैऱ्यासाठी, बैल आपण मथुर टाकू बैलाला, बैल पळतोय. पण अं, हा उसाटणे मला पहिला बन बैल त्यांनी बोनिवली मैदानासाठी दिला होता, पण नियोजन व्यवस्थित झाल्या नसल्या कारणाने बैल मथुर आणि शेरा एकत्र पळाला नाही. पण अं, दादा नाराज नाही होताना सुद्धा दादांनी मला पुन्हा बैल दिला आणि तो बैल उसाटणे मैदानात पळाला आणि ही गाडी आम्हाला बघायला भेटली. खूप छान पळाली आणि एकदम सुंदर नियोजन झालं.
हो, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाले की दादानी पुन्हा विश्वास दाखवला, म्हणून तर दादा जे राहुल दादा पाटील आहेत, बघा ना, आज भरपूर साऱ्या कमेंट येतात, आज पण कमेंट येतील की दोस्तीच्या दुनियेचा राजा माणूस म्हणून अशी त्यांची ओळख झालेली आहे.
राजा माणूस, दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस.
बरोबर आहे. अतिशय छान गाडी पळाली, खूप जास्त स्पीड लागला गाडीला. समोरून गाडी पण खूप चांगली आपल्या मित्रांचीच होती. आपल्या गाडीला जो स्पीड लागला, हा अपेक्षित होता का इतका स्पीड लागेल गाडीला?
मथुर आणि एम पी किंग शेरा ही गाडी पळण्याच्या दृष्टिकोनातून वाटतच होती, कारण मथुरला पण खूप स्पीड आहे आणि एम पी किंग शेराचा हा स्पीड तर मी अनुभवलेलाच होता आणि आपल्या मुंबईमध्ये पण त्याचा थोडी झलक भेटलेलीच लोकांना बघायला.
शेरा
पण ही गाडी पळणारी अपेक्षा चांगली होती लोकांची. सर्व आपल्या शर्यतीप्रेमी, सर्व आपले जे
बैलगाडा मालक
बैलगाडा मालक, चालक हे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी जी बघितली गाडी पलतावेली आणि गाडीवरती बसणारा जो ड्रायव्हर होता पंकज ड्रायव्हर चांदवकर यांचा तर मी प्रथम आभार मानतो का त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे गाडी आणली.
चांद आणि गाडीला जी गती लागली ती सर्वांनी पाहिली. आता भरपूर सारे पायऱ्यांच्या मागण्या येतील आणि मला वाटतं शुभेच्छेसाठी भरपूर सारे कॉल आले असतील, काय बोलाल?
शुभेच्छेसाठी पण भरपूर कॉल आले आणि पैऱ्यासाठी तर येणार आम्हाला अपेक्षा आहे. प्रथमतः जी गाडी आमच्या विरोधात पळाली त्यांचे मी आभार मानतो आणि अपेक्षा करतो का त्यांच्याकडे आपण कधी बैल मागितलं तर त्यांनी पण आम्हाला द्यावा.
बरोबर आहे,
बैल हा बैलाचं काम करतो, आम्हाला कोणाबरोबर असं काही रागरोस नाही, कोणाबरोबर अशी काही दुश्मनी नाही. बैल पळण्याच्या दृष्टिकोनातून चांगला आहे. आम्ही कधी त्यांच्याकडे पेरं मागितले तर त्यांनी पण आम्हाला द्यावं आणि आम्ही कधी मागितलं तर आम्हाला पण त्यांनी द्यावं, असं त्यांनी आम्हाला या अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
बरोबर आहे. अपेक्षा आहेत. बघा ना, चार वेळा गाडी पळाली शहराची, पाच वेळा गाडी पळाली त्या चार वेळा पळाली. पहिल्यांदा मला वाटतं तुम्ही अनिल भाग्यवंत यांच्या सुंदर सोबत पळाली, त्याच दिवशी तुम्ही एक पालेगावच्या बादल सोबत तिथं फेरा काढला डावीला आणि त्याच्यानंतर तुम्ही एक मला वाटतं मैदान झाला खासदार केसरी, तिथं गुड्डू शेठ पटेल यांचा विमान आणि आत्ता बोनिवलीला काही मैदान झाला दोन दिवसापूर्वी, तिथं मला वाटतं घेसरवाल्यांचा सैराट घेऊन तुम्ही गाडी पळवली. पण एक गाडी पळत होती पण यश नव्हतं मिळत, पण आज मथुर सोबत गाडी पळवून यश मिळाला. तीही बैला चारी मी म्हणतो ना, मुंबईची जितकी बैला ती सर्व चांगलीच आहेत. तुम्ही काय बोलाल, आज यश मिळालं या यशाबद्दल?
बैल जी पण मी ज्या ज्या पण मालकांना फोन केलं, मोठ्या पैरेकरांना फोन केलं, त्यांनी मला नाही बोललेच नाही. सुरुवातच आमच्या मित्र एकदम ज जवळीक मित्र आहेत आंबेगावचे आपले अनिल भाग्यवंत यांनी तर मला डायरेक्ट एकच शब्दावरतीच सांगितलं का तुला बैल देतो आणि त्या स्वरूपात आम्ही बैल पलवली. गाडी आमची थोडी हे याच्यात पळाली, मार्क कमी मार खाल्ला, लांबून बैल आला होता आणि डायरेक्ट मैदानात पलवणं हा आमच्यासाठी एक संघर्षच होता.
बरोबर आहे. जी गती लावतो डावीला, मला वाटतं डावीला खूप चांगला पळेला, काय बोलाल तुम्ही?
डावी खांदी हा बैल कडतून टाकला, आतून टाकला तर पळतोच. उजवी खांदी थोडा स्पीड जास्त लावतो, त्याच्यामुळं बाजूचा बैल हा तासात पडतो आणि चा शर्यतीमध्ये आम्हाला यश नाही मिळाला. ह्या अशा आम्हाला आपलेच जे मै मैदान प्रेमी आहेत, खेळणारे आहेत, खेळाडू आमच्यापेक्षा जास्त अनुभवाचे आहेत, त्यांनी आम्हाला सांगल्यानुसारच आम्ही आता मी तर या बैलगाडी क्षेत्रात एकदम लहान आहे, मला त्यातला अनुभव नाही आहे, पण अनुभव करून दिला तो आपले मित्र भालचे दिनेश दुधकर, प्रवीण बोनवलीचे पाटील आणि त्यांचे बंधू योगेश पाटील हे स्टेजपाशी असल्यापासून मला त्यांनी सांगितलं का गाडी पलवशील तर डाव्या रस्त्यात पलव आणि चांगल्या प्रकारे गाडी पलव.
लुटकर, योगेश पाटील.
पेरेकरी कोण आहे तो आम्ही आम्हाला नाही सांगितला तरी चालेल, पण गाडी तू डाव्या रस्त्यातच पलव. त्यानुसारच मी नियोजन केलं आज.
मैदानात मला वाटतं गाडी झाल्या झाल्या राहुल दादा पण उपस्थित होते. त्यांच्या घरी काही दुःखद घटना झाली, त्याच्यामुळे ते थांबले नाही. पण काय बोलणं झालं आपल्यामध्ये?
राहुल दादा कडं जे मी श हे केलं, शब्द केलं का राहुल दादा आम्हाला बैल तुम्ही द्या, एक वेळा पुन्हा आपण गाडी पळवू, संधी मला द्या. त्यांनी मला बैल दिला होता, पण काही कारणास्तव बैल पळाला नाही, बैल रिटर्न गेला. पण राहुल दादाने जसं माझ्यावरती प्रेम दाखवला आणि पुन्हा गाडी पळवण्यासाठी त्यांनी सहकार्य केला, त्यांचे तर मी एकदम ऋणी आहे. पण त्यांनी जसं आम्हाला मार्गदर्शन केला का बघ दोन्ही रस्त्यात आपली गाडी पळेल, चांगल्या प्रकारे पळेल, आणि जसा शुभमने नियोजन केला त्याचप्रमाणे आपण गाडी पळवणार असं ठरलेलं. पण जसं मैदानात गेल्यानंतर आपल्याला जसं समजत गेला की आपण पहिला गुलाल आहे, प्रथमतः गुलाल आहे, मथुर हा आतमधून चांगला स्पीड लावेल आणि हा बैल बाहेरून पळतो, त्यानुसारच पळू, म्हणून आम्ही गाडी त्या नियोजनात पळवली.
पलवली. आता मथुर जे मथुर प्रेमी आहेत, जे मत अखंड महाराष्ट्रभर ते समर्थक आहेत, त्यांना अपेक्षा लागली असेल आता ही गाडी पुन्हा पलावा.
नक्कीच मथुरमध्ये कुठल्या पण बैलाचं पळवणं हा भाग्यच आहे आणि मथुरचे जेवढे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांचे त्या त्यापैकी मी पण आहे एक. मागे एक गाडी पडली मथुरची, आम्हाला दुःख झाला होता, पण त्यानंतर आम्हाला अभिमान वाटला की मथुर पुन्हा मैदानात आला आणि मथुरला बघण्यासाठी चाहत्यांची भरपूर गर्दी असते. त्याच प्रकारे आपल्या पण बैलाला चाहत्यांची गर्दी होणार आणि आपला पण नाव मोठं होणार अशी अपेक्षा लागली. म्हणून आता आम्हाला अभिमान वाटतो का आमचा बैल शर्यती क्षेत्रात आला.
बरोबर आहे. आता एक अ, शेवटचा प्रश्न घेतो, नंतर दादांशी बोलतो त्या. तर मित्रांनो, मुलाखत आपण कंटिन्यू करूया पुढे. पण अ, भरपूर जणांची रिक्वायरमेंट होती की दादा तुम्ही कुठलं मायक्रोफोन यूज करता, अ, जे त्याच्यामध्ये आवाज आम्हाला खूप चांगला येतो ऐकायला आणि आम्हाला पण ते घ्यायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही इकडे बघू शकता, ब्लॉग मॅट टू असं या माईकचं नाव आहे आणि तुम्हाला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन या सर्व का याच्यामध्ये तुम्हाला याची लिंक भेटून जाईल. आणि अ, जास्त कॉस्टली नाही ते, तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीसशे नव्याण्णव काय अशी प्राईज आहे. मी घेतलेले तेव्हा मला वाटतं तीन हजार रुपये का अडीच हजार रुपये त्याची किंमत होती. आता किंमत सुद्धा कमी झालेली आहे. तुम्ही नक्की परचेस करा. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, दोन माईक आहेत, एक कनेक्टर आहे, एक पॉवर बँक आणि एक्स्ट्रा पिन सुद्धा आहे, जे अँड्रॉइड फोनला किंवा आयफोन जे पहिले सुरुवातीचे आयफोन होते त्याच्यासाठी ती एक पिन दिलेली आहे. आणि एक अ, तुम्हाला पॉवर चार्जिंग पण चार्जिंग पिन पण भेटून जाईल. अ, एक मला वाटतं फक्त एक ते दोन तास आपल्याला चार्जिंग करून शा पूर्ण दोन ते तीन दिवस आपल्याला काही पाहावं लागत नाही आणि खूप चांगली चार्जिंग पण टिकतो आणि आवाज इतका चांगला. आता मी स्वतः याच्यामध्ये शूट करतो, तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता तुम्ही, कनेक्ट एक बटन आहे इथं साईडला. जरी तुमची जो पॉवर बँकची डब्बी आहे ती हरवली तरी तुम्हाला याला सुद्धा एक या दिलेली आहे, कनेक्टर दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चार्जिंग करू शकता. आणि मित्रांनो, ही फक्त मी थोडीशी माहिती द्यायच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आता आपण मुलाखत कंटिन्यू करूया. तुम्हाला जर आवडली तर नक्की तुम्हाला आपल्या जबाबदारीवर मागवा, पण माझ्या माहितीनुसार तुम्ही मागवल्यानंतर तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. आणि हा कुठलाच कुठल्याच प्रकारचा हा प्रमोशन नाही आहे, हा मी माझ्या सेफ्टीसाठी तुम्हाला अ, सांगतो आणि नक्कीच तुमच्या सेफ्टीसाठी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच तुम्ही मागवा. चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. चाचा जी नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार.
अ, सबसे पहले आपका नाम बताइए.
पदम सिंह पटेल, एम पी देवास मगरिया.
मगरिया. देखो, आपका मैंने अगली बार आया था तभी एक मुलाकात लिया था.
जी जी जी
आपने कहा था कि एक दिन ऐसा काम करेगा मुंबई में कि पूरा मुंबई इसका नाम निकालेगा. आज मथुर के साथ में दौड़ के उसने बहुत अच्छा गुलाल लिया है.
जी.
क्या बोलेंगे आप इस गुलाल के बारे में?
देखो, हमें तो बड़ी खुशी हुई और हमें मथुर बैल भी मिल गया आज। थोड़े से निवेदन पे राहुल दादा पाटिल ने हमें दे भी दिया और हमें भरोसा था इस पे कि इसको यदि अच्छा सा बैल मिला साथ में तो ये कुछ भी कर सकता है.
और जो गुलाल आपने देखा, स्पीड देखा गाड़ी का, अ, कैसी भागी गाड़ी, क्या बोलेंगे आप?
देखो, स्पीड तो बहुत अच्छी थी और आपने भी देखा, सभी लोगों ने मैदान में देखा कि उस गाड़ी में कितना अंतर था उसको डाला।
बरोबर है. अभी मुझे लगता है आग, अगले आने वाले कई दिन तक जो मथुर और शेरा ये गाड़ी जो भागी है, इस गाड़ी की चर्चा होने वाली है मुंबई में, अखंड महाराष्ट्र में, क्या बोलेंगे आप?
देखो, चर्चा का विषय तो अब वो मथुर के फैन और मथुर यहाँ महाराष्ट्र पे हम तो देख रहे हैं यूट्यूब वगैरह पे बहुत दिनों से एक तरफा राज कर रहा है और हमें आज साथ जोतने का मौका मिला, बहुत हमारे लिए खुशी की बात है। राहुल दादा पाटिल का मैं आभार व्यक्त करता हूँ।
और जो सामने आपके जो नंदी थे ना, दो म- भाग- भागने वाले जो बैल थे ना, वो भी मुंबई में बहुत अच्छे, आप उनके बारे में क्या कहेंगे?
जी। देखो, वे भी अच्छे भागे, ये खेल है, खेल की भावना से ही होता है, इसमें कोई दिक्कत नहीं है।
बरोबर है.
अब दोनों में से एक को तो हार जीत मिलेगी ही मिलेगी।
हार जीत होने वाला है. बरोबर है.
शरीयत पूरी मैत्रीपूर्ण रही।
हाँ, लेकिन जब आप मैदान में गए, जब आपका शेरा उधर मैदान में निकला, आपने देखा चारों ओर उसके पब्लिक जमा हो गई, क्या बोलेंगे? क्योंकि आपके उधर तो बहुत लोग होते हैं जमा, या मुंबई में भी ऐसा माहौल बना के डाला उसने.
देखो, यदि शेरा मुंबई में आके और उसके इतने यहाँ फैन हो रहे हैं तो हमारे लिए तो बहुत खुशी की बात है। और उसने आज बहुत अच्छा नाम भी किया मुंबई के अंदर, तो हमें बहुत खुशी की बात है।
अ, मैं आपका ये करूंगा, मतलब एक आपने एक संयम रखा, देखो दो बार गाड़ी उसका हार गया, फिर भी आपने जिद नहीं छोड़ी, तीसरी बार देखते दौड़ा के अलग बैल डाल के देखते, चलो एक बार ट्राई करते हो, किया आपने, और देखो आज उसके शरीर पे ऊपर गुलाल है.
देखो, हम पहली बार आए मुंबई, तो यहाँ के लोगों ने तो शेरा को नहीं देखा था, ना नाम सुना होगा शायद, या कुछ लोगों ने सुना भी होगा शायद। तो पहली बार आए तो जब तक हमें यहाँ पहला पहरा तो अच्छा मिल ही नहीं सकता था। तो कुछ जो भी हमने जैसे भी मिले अच्छे मिले, फिर भी हमारे लिए कुछ त्रुटि बीच में हुई, कुछ भी समझो उसको, कुछ भी कारणों की वजह से, लेकिन हमें भरोसा था कि यदि हमें अच्छा पहरा यदि होता है तो हम यहाँ गुलाल करके ही जाएंगे। और दिल में जुनून जैसा था कि बिना गुलाल के जाना, मुंबई से लौटना हमारे लिए अच्छी बात नहीं थी।
अच्छी बात नहीं रहती थी. बरोबर है, मतलब आज खुशी खुशी जाएंगे समझो, जब भी जाएंगे तभी.
जी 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 जी
जो गाड़ी पे ड्राइवर बैठा था ना, पंकज नाम है उसका, बहुत अच्छा गाड़ी चलाया उसने, क्या बोलेंगे आप उसके बारे में?
जी। उसको मैं हृदय से आभार व्यक्त करता हूँ, उसने बहुत अच्छी गाड़ी चलाई। और अब हम तो ज़्यादा उसको पहचानते भी नहीं, लेकिन राहुल दादा का ड्राइवर है तो यानी कि छोटा मोटा ड्राइवर तो होगा ही नहीं मुंबई के अंदर वो।
बरोबर है.
और अभी मुझे लगता है जो मथुर फैंस है उनको अपेक्षा रहेगी ये गाड़ी और एक दो बार दौड़े और हमारे लिए कुछ खुशी के क्षण मतलब बटोरे, क्या बोलेंगे आप?
देखो, वो तो होता रहेगा आगे भी, और ऐसे खेल में मथुर को हम भी बेल देंगे और मथुर वाले से हम भी रिक्वेस्ट करेंगे कि हमको भी मथुर मिले।
बरोबर है. और अभी आपके बाजू में आ रहा है, मतलब आपको भी कुछ बता रहा है कि देखो आज मैंने आपके लिए इधर मुंबई में गुलाल मिला है, मतलब कमाया है.
देखो, उसने तो बहुत कुछ किया, जब से हमारे पास आया तब उसने तभी से लेके आज तक मतलब उसने कभी उसके दिल से हार नहीं मानी, कभी उसने किसी बैल के साथ हार नहीं मानने की कोशिश की। जहां भी गया, जिस बैल के साथ भी डला, आज तक कभी उसने पीछे रहने की कोशिश नहीं की।
बरोबर है.
पूरे महाराष्ट्र में, यानी कि ये समझो नागपुर, भंडारा, गोंदिया जो महाराष्ट्र के लास्ट जिले हैं पूर्वी महाराष्ट्र के, तो मुंबई लास्ट हो गया पश्चिम, तो पूरे महाराष्ट्र में दौड़ा है वो।
हाँ, बरोबर है.
अभी नागपुर भी गए थे हम, वहाँ भी वो पिंपल गांव के अंदर ट्रैक्टर था, वहाँ पुरस्कार में डोंगरिया के साथ वहाँ भी डला, वहाँ से भी प्रथम पुरस्कार प्राप्त किया।
एक नंबर का मिला है. बरोबर है. अभी जैसे अभी ये मुंबई में भाग रहा है, आपने देखा अ, जो मुंबई का हमारा संगठन है, मतलब जो बैलगाड़ा शर्यत संगठना रहता है, और आपने चार मैदान में आके देखा कितना जो मतलब चार मैदान में आपने आके देखा कि बाबा कैसे पब्लिक मैनेज होती है, कैसे सबको मतलब ऐसा एकजुट बांधे रखे संगठन ने हमारे, आप संगठन के बारे में क्या कहेंगे?
जी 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 मैं यहाँ के बैलगाड़ा क्षेत्र शर्यत के संगठन के तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ। उन्होंने बहुत अच्छे नियम कानून बनाए हैं जो कभी आपसी गाड़ा मालिकों में कभी विवाद नहीं होता, पूरी शरीयत मैत्रीपूर्ण होती है, कभी विवाद की स्थिति नहीं बनती। ऐसा सभी दूर होना चाहिए ताकि बैल वाले आपसी में कभी झगड़े नहीं आपसी में।
बरोबर आहे.
तो यहाँ के संगठन को मैं अपनी ओर से बधाई देता हूँ कि उनका ये संगठन बहुत अच्छा कार्य कर रहा है।
बरोबर आहे. शेठ, नक्कीच एक चांगला असा गुलाल घेतला. आपले दादांशी पण बोललो, तुमच्याशी पण बोललो, बैल पण खूप आनंदी घरी आला. अं, काय आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल आजचा?
आजचा गुलाल हा बैलाच्या यश कीर्तीवरती समर्पित झालेला आहे आणि बैलाने चांगला आमचा नाव कमवून दिला आणि बैल हा आमचा एकदम नंदी घरच्या फॅमिली समान राहतो. कधी म्हणजे असा नर्वस आम्हाला दिसला नाही, त्याच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला कधी उत्साहात वाटलेला आहे. म्हणून आमचा हा आजचा यश हा आमच्या नंदीलाच समर्पित आहे.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा. तुमचे अजून काही बैल आहेत, नक्कीच मुंबई बिंजोरला जसं तुमचं नाव आहे तसंच नाव टिकून ठेवील शेरा पण आणि बाकी बैला. माझ्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.